जुळता जुळता फाटलं, पुण्यात काका पुतण्यांची युती फिसकटली. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर झाले आहे. या निवडणुकीसाठी सर्वच पक्ष जोरदार तयारी करत आहेत. काही पक्षांनी युतीची घोषणा केली आहे, तसेच काही पक्ष युतीसाठी चर्चा करत आहेत. अशातच गेल्या काही दिवसांपासून पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी युती करणार असल्याची चर्चा रंगली होती. मात्र आता दोन्ही पक्षांची युतीची चर्चा थांबली असल्याची माहिती समोर येते. पुण्यातील शरद पवार आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या युतीबाबत बोलताना अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी म्हटलं आहे की, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अनेक पर्याय आहेत. निवडणूक लढवण्याच्या संदर्भात आणि कोणकोणत्या निवडणूक चिन्हांवर निवडणूक लढवणार हा सर्वस्वी अधिकार हा ajitpawar यांना आहे. तो ते निर्णय घेतील आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या नेत्यांबाबत युतीबाबत चर्चा होते आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.